पूजास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्याही पुरणपोळ्या फुटतात का? मग हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यात थोडंसं मीठ टाकून थोडं थोडं पाणी करून आपल्याला असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण पोळ्या करत्या वेळेस पीठ आपल्याला मळणं खूप गरजेचं आहे, तरच आपल्या पोळ्या व्यवस्थित होणार आहे. पुरणपोळीसाठी जे आपण पीठ घेतो ते एकदम चिकनई म्हणजे एकदम मैद्यासारखं पाहिजे. आणि पीठ मळून झालं की आपल्याला थोडासा तेलाचा हात लावून पीठ व्यवस्थित भिजायला ठेवायचं आहे. साधारण अर्धा तास मी ठेवलं होतं. तर अर्ध्या तासानंतर मी पोळपटला घेतलेलं होतं एक कापड बांधून आणि हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला मस्त पुन्हा पीठ मळून घ्यायचं आहे अर्ध्या तासानंतर. तर आपण पुरणपोळी करतो म्हणून करतो असं आपल्याला करायचं नाही. तुम्ही पुढे तर बघू शकता आपली इथे पोळी फुटलेली नाही आणि पुरण पण देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. पुरण पण आपल्याला व्यवस्थितच परतावून घ्यायचं आहे, डाळ व्यवस्थित शिजून घ्यायची आहे. तर आपल्या पुरणपोळीचा पूर्ण व्हिडिओ हा 2 दिवसात येणारच आहे, पण मी शॉर्टमध्ये असा व्हिडिओ टाकला आहे. तर अशी वाटी आपल्याला करून घ्यायची आहे आणि तशी वाटी केली की आपल्याला पुरण त्यात भरून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या वाटीमध्ये आपण अशी वाटी केली आहे त्यामध्ये. तर असं पुरण आपलं बसल इतकं. तुम्हाला जर पुरण जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त पुरण भरू शकता आणि नसेल कमी आवडत असेल तर कमी पण भरू शकता. तुमचं आता म्हणणं कसं की पुरण जास्त भरलं तर पुरणपोळी ही फुटते, नाही. पीठ हे व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे आणि पोळीचं पुरण हे व्यवस्थित असलं ना, पोळी कधी किती पुरण भरा तुम्ही, पोळी अजिबात फुटत नाही. तर तुम्ही बघू शकता अशी आपल्याला पोळी मस्त लाटून घ्यायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे पोळीचे काठ जास्त लाटून घ्यायचे आहे, म्हणजे एकदम बारीक करायचे आहे. तर अशी आपण सगळीकडून पोळी अशी लाटून घेतली आहे आणि तवाही देखील मस्त गरम झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता आता तवा गरम झाला की आपल्याला त्यावर तेल टाकून घ्यायचं आहे थोडंसं आणि पोळी टाकून द्यायची आहे. पोळी टाकली की आपलं तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे कसं आपण धिरडं बनवतो ना तेव्हा कसं कडेला एकदम काठावर आपण तेल सोडतो, त्या पद्धतीचं आपल्याला पोळीला सुद्धा असं काठावर तेल सोडून घ्यायचं आहे. मग पोळी बघा आपली कशी मस्त फुगली जाते आणि तुम्ही बघू शकता मी किती पुरण भरलं होतं मस्तपैकी आणि पोळी फुटली पण नाही. त्याच पद्धतीनं मी दुसरा उंडा करून घेतलेला होता आणि त्याच पद्धतीनं मी असा लाटून पण घेतला होता. तर पोळी लाटता वेळेस गॅस आपल्याला एकदम कमी करायचा आहे, म्हणजे जास्त आपल्याला फुल ठेवायचा नाही आणि पोळी टाकली की मग फुल करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपली दुसरी पोळी भाजते तोपर्यंत मी तिसरी पोळी लाटून घेते.
आणि तुम्ही बघू तर शकताय की आपली पोळी कुठेही फुटलेली नाही आहे आणि किती टम फुगते आहे हे तर तुम्ही बघतच असाल. तर या पद्धतीच्या अशा पुरणपोळ्या मी केलेल्या होत्या आणि फुल व्हिडिओ जर बघायचा असेल तर 2 दिवसात आपला व्हिडिओ नक्की येणार आहे. तर पूर्ण पुरणपोळीचा मी हा व्हिडिओ केला आहे, तर बघायला विसरू नका. तर अशा मी पटपट पोळ्या सगळ्या करून घेतल्या होत्या आणि इथे व्हिडिओ पुरत्या मी इथे 4च पुरणपोळ्या केलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता इतक्या छान पुरणपोळ्या आणि त्यात सुंठ वेलायची खरंच खूप भन्नाट असा सुवास येत होता आपल्या पुरणपोळीचा. तर या पद्धतीच्या अशा पुरणपोळ्या झालेल्या आहेत. तुमच्याही पुरणपोळ्या जर फुटत असतील तर या पद्धतीच्या असं पीठ मळून आणि पुरणपोळी लाटताना पोळपाटाला हे आपल्याला कापड बांधायचंच आहे. म्हणजे याने काय होतं, त्या कापडामुळे आपली पोळी फुटली जात नाही आणि एक पोळीला वेगळी फिनिशिंग येते आणि वेगळी चिकनाई पण येते. आणि आपण जर पुरणपोळीला जास्त पीठ वापरलं असलं ना तर त्या कापडामध्ये ते पीठ जाऊन बसतं, म्हणजे आपली पोळी खूप पांढरी पण होत नाही, एकदम अशा परफेक्ट पोळ्या होत्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.